खेड नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापत असताना मोठी घडामोड पाहायला मिळतेय. खेड शहरातील प्रभाग क्रमांक 5 ब च्या उमेदवार सुनीता सागर खालकर या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरल्या होत्या. मात्र गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या विकास कामांना प्रभावित होऊन त्यांनी आपला उमेदवारी अर्ज माघारी घेत शिवसेना पक्षाला स्वेच्छेने जाहीर पाठिंबा दर्शवलाय. तसं प्रतिज्ञापत्र देखील त्यांनी सादर केलंय. मंगळवारी सायंकाळी ही मोठी राजकीय उलथापालथ पाहायला मिळाली. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष बाळाराम बाळू खेडेकर यांच्या होम ग्राउंडवरील आणि त्यांच्याच प्रभागातील सुनीता खालकर या उमेदवार आहेत. पाहूया नेमक्या काय म्हणाल्या आहेत सुनीता खालकर.
मी सौ सुनीता सागर खालकर, उबाठा या गटाचे उमेदवारीचा अर्ज प्रभाग क्रमांक 5 ब मधून दाखल केला होता. मी योगेश दादा यांच्या खेड शहराचा विकास या कामावर प्रेरित होऊन माझे उमेदवारीचे अर्ज मागे घेत आहे. माझा पूर्ण पाठिंबा शिवसेना शिंदे गट या उमेदवारांना राहील.